खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
पाहिजे आणि आपल्याला हा रस्ता पूर्णतः पॅक करायचा होता आणि तो केला पाहिजे होता. म्हणून आपल्या संप्रदायाच्या वतीने, आपल्या बीड जिल्ह्याच्या वतीने आपण तशा पद्धतीने आज कार्य करायला पाहिजे होतं. परंतु आपण कशा पद्धतीने कार्य केले याचं चित्र आपल्याला सर्वांना समोर दिसतंय. इथं आपण कितीपत प्रयत्न केले, इथं आणि कितपत आपण प्रयत्न करून किती लोकांना आणलं याचं सुद्धा आत्मपरीक्षण या ठिकाणी केलं पाहिजे. आपण या ठिकाणी थोडं वेगळ्या मोर्चाच्या नियोजनात त्यासाठी इथं बोलणं योग्य नाही, परंतु ही खरोखर लाजिरवाणी गोष्ट आहे आपल्यासाठी, संप्रदायासाठी आणि हे बरोबर नाही. कारण आता या रीतीला आपल्याकडे कमीत कमी 2-4 हजार तरी भक्तगण या ठिकाणी उपस्थित पाहिजे होते. म्हणून तशा पद्धतीने आपल्याला तसा दबाव सुद्धा निर्माण करता आला असता. एका मेसेजवर, एका कॉलवर प्रत्येकाने याची त्याला, त्याची त्याला, त्यांनी त्याला, त्यांनी त्याला करून करून अर्ध्या तासामध्ये मोठ्या प्रमाणात भक्तगण आलेले आहेत. म्हणून आपल्याला ही स्थिती आपली खरोखर बदलायला पाहिजे होती, ती आपल्या हातामध्ये होतं. ज्या वेळेला आपल्याला ही काय कुठलं तुम्हाला संत संघ ओपनिंगसाठी बोलवलं नव्हतं किंवा पादुका दर्शनसाठी बोलवलं नव्हतं कुठं, किंवा आज बीडमध्ये काहीतरी साफसफाईची सेवा आहे म्हणून बोलवलं नव्हतं तुम्हाला. हे आपल्या आपल्या देवाविषयी, आपल्या धर्माविषयी, आपल्या जगद्गुरूविषयी बेताल वक्तव्य ह्याने केलं होतं. म्हणून याचा निषेध नोंदवण्यासाठी आपण आपल्या इथं
भव्य दिव्य मोर्चा काढला आहे, काय भावना दुखावल्यात, काय सांगाल?
हा मोर्चा आम्ही निषेध मोर्चा म्हणून काढलेला आहे. आम्ही प्रथमतः तर काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांचा जाहीर शब्दामध्ये निषेध, निषेध, निषेध करतो, कारण त्यांनी आमच्या जगद्गुरूंच्या विषयी एकेरी भाषेमध्ये उल्लेख करून त्यांचा अवमानास्पद शब्द वापरलेले आहेत. म्हणून आमचे सर्व हिंदू धर्माचे श्रद्धास्थान अखंड हिंदू
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551 00100.